आज आपण 36चा वर्ग काढणार आहोत. 6चा वर्ग 36, 3चा वर्ग 9, एकक स्थानी 0 लिहिला. आता 3 गुणिले 6 गुणिले 2, 3 गुणिले 6 18, 18 गुणिले 2 36. आता आपण या दोन्ही संख्यांची बेरीज करून घेऊया. 6 आणि 0 6, 3 आणि 6 9, 9 आणि 3 12. 36चा वर्ग 1296. अशा रीतीने तुम्ही कोणत्याही संख्येचा वर्ग चुटकीसरशी 2 मिनिटात काढू शकाल. आता आपण 86चा वर्ग काढणार आहोत. 6चा वर्ग 36, 8चा वर्ग 64. आता आपण या तिन्ही संख्यांचा गुणाकार करून घेऊया. 8 संग 8 संग 48, 48 दुनी 96. एकक स्थानी 0. आता आपण या दोन्ही संख्यांची बेरीज करून
कर.
6 आणि 0 6, 3 आणि 6 9, 4 आणि 9 13, हातच्याला 1, 1 आणि 6 7.
किती झाला वर्ग?
86चा वर्ग 7396.